आपण पाहत आहात K S news Marathi.
सगळ्या तालुक्यातले सगळे आलेले प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियांचं या निमित्तानं मी स्वागत करतो. आणि जत तालुक्यात गेल्या पंधरा दिवसापासून मोठ्या प्रमाणावर आज अतिवृष्टी पाऊस पडतोय आणि या तालुक्यातल्या खरं तर हा तालुका दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होतो, पण आता परिस्थिती या तालुक्यात पावसानं मोठ्या प्रमाणावर या शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. खास करून पूर्व भाग, त्याचबरोबर दक्षिण भाग आणि उत्तर भाग या भागात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या संदर्भात गेल्या चार दिवसाच्या पूर्वी आम्ही काँग्रेसचे सर्व पदाधिकारी प्रत्येक गावात जाऊन दौरा केला. त्यात प्रामुख्यानं गिरगाव, माणिकनाळ, अक्कळवाडी, सुसलाद, सोनलगी, उमदी, उटगी, सोन्याळ, माडग्याळ या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं दौरा केला. ते दौरा करत असताना आमच्या लक्षात असं आलं की रानात जवळजवळ गुडघाभर पाणी आज या निमित्तानं आपल्याला साठलेलं दिसतंय. मोठ्या प्रमाणात पावसाचा प्रभाव आज या निमित्तानं ओढे नाले या निमित्तानं बी नुकसान मोठ्या प्रमाणावर या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आज नुसतं मका, तूर, बाजरी, भुईमूग, त्याच्यानंतर या तर पिकांचं सगळ्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलंच आहे. पण खास करून जत तालुक्यात फळपीक कमी पाण्यात मोठ्या प्रमा कमी पाण्यात पीक फळपीक घेण्याची परंपरा आहे आणि त्यानुसार या शेतकऱ्यांच्या द्राक्षे, डाळिंब या सुद्धा फळपिकाचं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान झालेले दिसते. आज कृषी विभाग असू दे, प्रशासनातला प्रांत विभाग, तहसीलदार, अप्पर तहसीलदार यांच्यावर वेळोवेळी पाठ पाठपुरावा करून गेली दोन दिवस झालं पंचनामे चालू केलेले आहेत. पण पंचनामे करताना सुद्धा आम्ही शासनाकडे आणि प्रशासनाकडे वारंवार मागणी केलेली आहे की सदरचे पंचनामे हे सरसकट करावे.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.